हॅलो, का करताय पिंकीचे बापा? आहे, मी Train मध्ये बसलो आहो. हे तरी आमची मालकीन फर्स्ट करते तर मला काकांचं लोकल तिकीट काढून दिलं ना, आपण काकांचं एसी वाला सीट मध्ये बसली. आणि ह्या बाया माझ्या साईडच्या माझ्या संग झगडत आहेत. बापा, माझ्या चिकन नाही पडलं. मी म्हणलं तुम्ही शहरातले असाल तर मी गावाकडची हो म्हणलं ना, जागा बनवलं ना, येते बसलो आहो आता. मला का माहिती Goa ला काय तर काय हो बाई Goa ला?
समुद्र आहे. समुद्र आहे मस्त. तिथं समुद्रात नाही का बाहेरचे अंग्रेजी लोक येते, मस्त गांगे गांगेवाले, जिकडे तिकडे पाणीच पाणी राहते.
माझ्या मा, पाणी राहते का हो? या पिंकीच्या बापा, मस्त पाणी राहते म्हणतात नाही, मला भेव लागते ना पाण्याचा, कस कशी करीन तर मी पाण्याला पाहून तुम्ही उभ्याला नवीन आहे. अरे, चकल्या नाही खाल्लो, तुम्ही खाऊन टाका, डब्यामध्ये ठेवल्या चकल्या, मी आणलो पण मला खावायलाच नाही भेटला मा. आया शर्ट मोठा आणतो घेवा तुमच्यासाठी.
हो बाई, तू Goa ला चालली तर Goa लावायला कोणते कपडे आणले?
दोन साड्या आणलो आहो अशाच रंगीबेरंगी.
बाई, साड्या नाही लावत तिकडे.
का लावते
आम्ही तर जीन्स पॅन्ट लावणार आहोत मस्त.
माझ्या मा, माझा नवरा माझ्या कमरेवर लात मारल मी जीन्स पॅन्ट लावेन तर. अला पिंकीच्या बापा, नाही लावूया मी. चीमा सलवारही नाही लावून, जीन्स पॅन्टही नाही लावू. का म्हणतील मला मोहल्ल्यातल्या बाया?